आज आपण आलो आहेत माझ्या शेतामध्ये आणि माझ्या शेतामध्ये येऊन मला ई पीक पाहणी करायची आहे, जेणेकरून माझ्या उतार्यावरती आपला पीक पेरा लागेल आणि पिकाची माहिती व्यवस्थितरित्या आपल्या उतार्यावरती दिसेल. आणि तुमचा बोर असेल, विहीर असेल किंवा शेततळ असेल, ते आपल्याला ऑनलाईन कसं लावायचं उतार्यावरती ते सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला कळून जाईल. व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे, काळजीपूर्वक तुम्हाला ऐकायचं आहे, जेणेकरून ई पीक पाहणी करताना कुठल्याही प्रकारची चुका तुमच्या माध्यमातून होता कामा नये. कारण काय होतंय, मागच्या वर्षी माझ्या एका मित्राने ई पीक पाहणी करता वेळेस त्याचं 4 एकर क्षेत्र कायम पडमध्ये लागलं होतं. त्याच्या कोण चुकीने त्याला व्यवस्थितरित्या माहिती नव्हती आणि कायम पड लागल्यामुळे त्याला खूप नाक त्याला त्रास सहन करावा लागला होता. त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मोठा व्हिडिओ झाला तरी चालेल, तुम्हाला समजणं गरजेचं आहे. तुम्हाला एकदम सोप्या भाषेत तुम्हाला सांगण्याचा इथं मी प्रयत्न करणार आहे. तुम्ही आपल्या जर तुम्हाला जर व्हिडिओमधली माहिती जर तुम्हाला जर आवडली तर व्हिडिओच्या शेवटी आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर तुम्ही जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच तुम्हाला व्हिडिओ पाहण्यासाठी भेटत जातील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
आपल्या प्ले स्टोअरवरती जायचं आहे. प्ले स्टोअरवरती आल्यानंतर तुम्हाला ई पिक पाहणी हे नाव सर्च करायचं आहे आणि ई पिक पाहणीचा हा असा लोगो असला तुम्हाला ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे आणि डाउनलोड केल्यानंतर त्याला ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर परमिशन दिलेलं आहे, तर ते परमिशन तुम्हाला अलो करायचे आहे आणि परमिशन अलो केल्यानंतर तर तुमच्यासमोर काय असं ओपन होईल पेज. त्याच्यानंतर तुम्हाला ई पिक पाहणी व्हर्जन 3.0.1 हे जे ॲप्लिकेशन आहे हे तुम्हाला आहे की नाही एकदा चेक करायचं आहे. असेल तर तुम्हाला पुढे तुमची ई पीक पाहणी करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर तुमचा विभाग निवडायचा आहे, तुमचा जो विभाग असेल ते निवडा. मी नाशिक निवडतो तुम्हाला डेमोसाठी. त्याच्यानंतर पुढे जा या बटनावरती क्लिक करायचं आहे. नंतर इथं बघू शकता शेतकरी म्हणून लॉग इन करा, तुम्हाला याच्यावरती जायचं आहे आणि इथं आल्यानंतर तुमचा जो मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर इथं प्रविष्ट करायचा आहे आणि मोबाईल नंबर प्रविष्ट केल्यानंतर जा या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. नंतर तुमच्यासमोर एक थोडासा लोड घेणार आहे आणि लोड घेतल्यानंतर इथं बघू शकता खातेदाराचे नाव. जर तुम्ही जर याच्या आधी जर ह्या नंबरवर जे मोबाईल नंबर टाकला आहे त्या मोबाईल नंबर याच्या आधी जर तुम्ही ई पीक पाहणी केली असेल तर इथं तुम्हाला खातेदाराचे नाव याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला तुमचं नाव इथं दिसेल आणि त्याच्यावरती तुम्हाला जाऊन क्लिक करायचं आहे आणि ई पीक पाहणी पुढं चालू ठेवायचं आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांनी अजून ई पीक पाहणीची नोंदणीच केली नाही, ते नवीन खातेदार आहेत, त्याला नवीन खातेदार नोंदणी करा याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि तुमचा इथून विभाग निवडायचा आहे, जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर तुमचा तालुका निवडायचा आहे. तालुका तुम्हाला निवडल्यानंतर तुमचा जे गाव जे असेल ते तुम्ही गाव इथं निवडू शकता, निवडायचं आहे आणि पुढे जा या बांधावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. नंतर तुम्हाला इथं तुमचा गट नंबर टाकायचा आहे किंवा खाते क्रमांक टाकून तुमचा जो हे आहे ते तुम्हाला इथून निवडायचं आहे. सर्वात सोपं म्हणजे तुम्हाला इथे गट नंबर टाकायचा आहे. तुमचा गट क्रमांक टाकल्यानंतर शोधा या बटनावर तुम्हाला जायचं आहे आणि खातेदार निवडा.
याच्यावर तुम्हाला जायचं आहे आणि तुमच्या जो गट नंबर टाकला आहे त्याच्यावरती जेवढे तुमचे शेतकरी असतील त्या शेतकऱ्याचे नाव दिसतील. तुम्हाला ज्याची करायचे आहे ते तुम्ही इथून निवडून घ्यायचं आहे आणि पुढे जा या बांधावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि तुमच्यासमोर तुमचा खाते क्रमांक तिथं दिसला जाईल आणि पुढे जा या बांधावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि क्लिक केल्यानंतर तुमचा जो मोबाईल नंबर आहे तो हाच ठेवायचा आहे की बदलायचा आहे तुम्हाला विचारला जाईल. जर तुम्हाला हाच ठेवायचा असेल तर तुम्ही पुढे जा बटनावर दाबायचे आणि तुम्हाला एक नवीन पेज तुम्हाला तिथे ओपन होणार आहे. नंतर तुम्ही अशा पद्धतीने तुमचा खातेदाराचे नाव याच्यावर तुम्हाला तुमचं नाव ॲड होऊन जाईल आणि तुम्हाला तुमचं नाव असं असं हे करायचं आहे, तिथं क्लिक करायचं आहे आणि संकेतांक इथं टाकून घ्यायचं आहे. संकेतांक जर तुम्हाला जर माहीत नसेल तर संकेतांक विसरा ह्या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि तुमचा इथं संकेतांक क्रमांक आहे तो तुम्हाला इथं टाकून घ्यायचा आहे आणि टाकल्यानंतर पुढे जा या बाणावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि इथं बघू शकता काही लोड घेईल आणि तुम्हाला होम पेजवरती रिडायरेक्ट केलं जाईल. आणि इथं बघू शकता जर तुमची कायम पड जर असेल तर तुम्ही प्रथम कायम पड नोंदवून घ्यायची आहे आणि कायम पड नसेल तर तुम्हाला पीक माहिती नोंदवायच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. नंतर तुम्हाला इथून तुमचा खाते क्रमांक निवडून घ्यायचा आहे. खाते क्रमांक निवडल्यानंतर तुमचा जो गट क्रमांक असेल तो तिथं निवडायचा आहे. गट क्रमांक टाकल्यानंतर तुमचं ॲटोमॅटिक तिथं क्षेत्र दाखवलं जाईल. पोट खराबा असेल तर तुमचा पोट खराबासुद्धा तिथं दाखवलं जाईल किंवा नसेल तर झिरो दाखवलं जाईल. तुम्हाला हंगाम निवडून घ्यायचा आहे आणि हंगाम निवडल्यानंतर तुम्हाला तुमचं जे पिकाचा वर्ग आहे तो पिकाचा वर्ग निवडून घ्यायचा आहे. निर्भय पीक आहे की मिश्र पीक आहे की पॉली हाऊस आहे की शेडनेट. जर तुमचं निर्भय पीक म्हणजे तुमच्या शेतामध्ये 2 एकर क्षेत्र आहे, त्या शेतामध्ये जर कापूस जर असेल तर त्याला निर्भय पीक म्हणतात. आणि मिश्र पीक जर म्हणजे तुमच्या शेतामध्ये जर तुम्ही जर तूर पेरले असेल आणि त्या तुरीच्या मध्ये जर तुम्ही सोयाबीन, उडीद, मूग काही पेरला असेल तर त्याला मिश्र पीक म्हणतात. पॉली हाऊस आणि शेडनेट हे तुम्हाला माहितीच आहे. त्याच्यानंतर ते जे ते तुम्ही असेल ते तुम्ही निवडून घ्या. निर्भय पीक निवडतो. त्याच्यानंतर निर्भय पिकाचा प्रकार तुम्हाला निवडून घ्यायचा आहे, काय प्रकार आहे तो. तुम्हाला इथून पीक किंवा फळबाग निवडायचं आहे. जर तुमचं पीक असेल तर पीक निवडा, फळबाग असेल तर जसे की तुमचे मोसंबी असेल, संत्रा असेल किंवा डाळिंब असेल तर ते फळबागमध्ये मोडतं, तुम्ही फळबाग निवडा. नंतर पीक असेल कापूस, सोयाबीन, तूर असं असेल तर पीक निवडा. पीक निवडतो मी. त्याच्यानंतर पीक निवडल्यानंतर तुम्हाला झाडाचे नाव तुम्हाला निवडायचं आहे. तुम्हाला जे तुमच्या शेतामध्ये तुम्हाला पीक लावायचं ते इथून तुम्हाला निवडून घ्यायचं आहे आणि निवडण्यासाठी इथं शोधा या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि तिथं शोधू शकता तुम्ही. आणि पीक निवडल्यानंतर किती पीक आहे तुमचं इथं टाकायचं आहे, क्षेत्र तिथं टाकायचं आहे, इथं हेक्टरमध्ये क्षेत्र टाकायचं आहे. जर तुमचं 1 एकर असेल तर 0.40 टाका, म्हणजे 1 एकर होईल ते. आणि त्याच्यानंतर जलसिंचनाचे साधने याच्यावर तुम्हाला जायचं आहे. इथं पाहू शकता कालवा, सरकारी कालवा, कूपनलिका, विहीर, तलाव, बंधारा, जे तुम्ही इथं निवडता ते तुमच्या उताराला तिथं ऑनलाईन लागणार आहे. मी तिथं बोर तुम्हाला इथं निवडतो, बोर माझ्या शेतामध्ये आहे तर बोर निवडतो. नंतर सिंचनाची पद्धत कशी आहे, ठिबक आहे का तुषार आहे का प्रवाही का नाही, मी इथं प्रवाही सिंचन तुम्हाला इथं निवडतो. त्याच्यानंतर लागवडीचा कालावधी तुम्हाला इथून निवडून घ्यायचा आहे. इथं कॅलेंडर येणार आहे. त्याच्यानंतर जूनमध्ये आपल्यामध्ये पेरण्या झालेल्या असते, तर मी आता इथं बघू शकता 10 जूनला माझी पेरणी झाली, तर 10 जून इथं निवडून घेतो आणि ओके बटनावर क्लिक करतो. इथं बघू शकता तारीख योग्य आलेली आहे की नाही बघू शकता इथं. त्याच्यानंतर पुढे जा या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. ध्यानात असू द्या, तुमची ई पीक पाहणी करत असताना तुमचं लोकेशन हे ऑन असणं गरजेचं आहे. त्याला लोकेशनला परमिशन द्या. त्याच्यानंतर तुम्हाला काही लोड घेईल. नंतर तुम्हाला जो पीक असेल त्या पिकाचे फोटो तुम्हाला इथं तुम्हाला तुमचा कॅमेरा ओपन होईल आणि त्याला परमिशन द्या. त्या पिकाचे काही फोटो असतील तर ते फोटो निवडा. तुम्ही इथं काय म्हणते, मध्यापासून अंतर 219 मीटर लांब आहे, तर इथं ठीक आहे याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि तुमचा जो कॅमेरा आहे ते ओपन होईल आणि तुमचा जो पीक असेल ते पिकाचा फोटो काढा आणि पिकाचा फोटो काढल्यानंतर ओके करा. ह्या बरोबर टिकवरती तुम्हाला क्लिक करा. छायांकित घेणे आवश्यक आहे. तुमचा जो 1 नंबरचा फोटो क्लिक केलेला आहे, नंतर 2 नंबरसुद्धा तुम्हाला याच्यावरती क्लिक करायचा आहे आणि त्याच्यावरसुद्धा तुम्हाला जाऊन तुम्हाला फोटो काढून घ्यायचा आहे. फोटो काढल्यानंतर ओके बटन दाबायचं आहे आणि बरोबरच्या टिकवरती जाऊन तुम्हाला ओके दाबायचं आहे. मला संपूर्ण माहिती दिसेल आणि वरील पिकाची माहिती योग्य व अचूक असल्यास मी स्वयं घोषित आहे, त्याच्यावरती टिक मार्क करायचं आहे आणि पुढे जा बटनावरती क्लिक करायचं आहे आणि तुमची जी ई पीक पाहणीची जी आहे ती संपूर्ण सबमिट होणार आहे. तुम्ही आताच ई पीक पाहणी करू नका, कारण याच्यामध्ये काही अपडेट असेल, काही बग असतील तर त्या दुरुस्त करण्यात येतील. जर याच्यामध्ये जर तुमचं जर पीक जर येत नसेल, जसे की कापूस, तूर हे जर पीक जर तुम्हाला जर दिसत नसेल तर तुम्ही आत्ताच ई पीक पाहणी करू नका, कारण याच्यामध्ये काही बग आहेत, काही याच्यामध्ये काही सुधारणा होतील. जर याच्यामध्ये तुम्हाला काही खरीप हंगाम जर दिसत नसेल तर तुम्ही आताच ई पीक पाहणी करू नका. ज्यावेळेस हे ॲप सुरळीत होईल त्यानंतर सुद्धा आपण एक व्हिडिओ नंतर अपलोड करणारच आहोत. जर तुम्हाला जर व्हिडिओमधली माहिती आवडली असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.